देवकुण्ड व सिक्रेट प्लेस या ठिकाणी कलम एकशे चौवेचाळीसचे उल्लंघन. माणगाव प्रेस क्लबने कारवाईसाठी दिले प्रांताधिकारी यांना निवेदन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. माणगाव तालुक्यातील देवकुण्ड व सिक्रेट प्लेस या ठिकाणी कलम एकशे चौवेचाळीसचे उल्लंघन होत असल्याबाबत माणगाव प्रेस क्लबने मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निवेदन दिले असून शनिवार, रविवार व सुट्टीच्या दिवशी तोबागर्दी होत असल्याने ही ठिकाणे ताबडतोब बंद करावी अशी विनंती निवेदनात केली आहे. निवेदनात म्हटले आहे की माणगाव तालुक्यातील विळे भागाड परिसरातील देवकुण्ड व सिक्रेट प्लेस या ठिकाणी आपल्या ऑफिसकडून एकशे चौवेचाळीस कलम लागू केलेले आहे. या ठिकाणी जिल्ह्यातील व इतर जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने येत असून येथील धबधब्यात मौजमजा करीत असतात. जास्त पाऊस असेल तर या ठिकाणी अनेक वेळा जीवितहानी झालेली आहे. देवकुण्ड या ठिकाणी जाण्यासाठी सात किलोमीटरचा अंतर आहे. हा रस्ता जंगलातून आहे. या ठिकाणी जाण्यासाठी येथील ग्रामस्थांनी नदीवर लोखंडी पूल बांधलेला आहे. जास्त पाणी असल्यास हा पूल वाहून जाण्याची शक्यता आहे. तसेच पाटबंधारे विभागाच्या धरणाखाली ग्रामस्थांनी येणाऱ्या गाड्यांची पार्किंग व्यवस्था केल्यामुळे मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते. तसेच रस्ता जंगलातून जात असल्याने बेधुंद अवस्थेत असलेल्या तरुण तरुणी यांच्यामुळे गैरप्रकार होऊ शकतो. देवकुंडाला जाण्यासाठी तसेच सिक्रेट प्लेस या ठिकाणी जाण्यासाठी पर्यटकांकडून काही ग्रामस्थ बेकायदेशीर पैसे घेत असतात. तसेच पार्किंगसाठी पावती बुक छापून पैसे उकळले जात आहेत. काही दिवसापूर्वी कुंभ येथे मुंबईतील एक तरुणी पर्यटनासाठी आली असता तिने आपला दरीत पडून जीव गमावला. देवकुण्ड व सिक्रेट प्लेस या दोन्ही ठिकाणच्या पर्यटनाच्या दृष्टीने धोकादायक असल्यामुळे आपण या ठिकाणी जाण्यासाठी प्रतिबंधक एकशे चौवेचाळीस कलम लागू केलेला आहे. परंतु आपण लागू केलेल्या या प्रतिबंधक कलमाचे येथील काही ग्रामस्थ उल्लंघन करून नियम धाब्यावर बसवून नागरिकांकडून बेकायदेशीर पैसे जमा करून त्या ठिकाणी पाठवित आहे. काही दिवसांपूर्वी काही वृत्तपत्रांत देवकुण्ड धबधबा बंद असल्यामुळे स्थानिकांवर उपासमारीची वेळ येत आहे असे वृत्त प्रसिद्ध झाले होते. ते वृत्त पूर्णपणे खोटे असून आजही देवकुण्ड व सिक्रेट प्लेस या ठिकाणी पर्यटकांची तोबागर्दी होत असून कलम एकशे चौवेचाळीसचे उल्लंघन होत आहे. कलम एकशे चौवेचाळीस उल्लंघनाबाबत कायदेशीर कारवाई करून देवकुण्ड धबधबा व सिक्रेट प्लेस या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांवर व ग्रामस्थांवर कारवाई करावी असे निवेदनात म्हटले आहे. प्रांत अधिकारी यांना दिलेल्या निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी अलिबाग रायगड व जिल्हा पोलीस अधीक्षक अलिबाग रायगड, उपविभागीय पोलीस अधिकारी माणगाव, पोलीस निरीक्षक माणगाव, वनपरिक्षेत्र अधिकारी माणगाव, अभियंता पाटबंधारे विभाग कोलाड यांना कारवाई करण्यासाठी देण्यात आले आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.